पहूर येथे आईस फॅक्टरीत स्फोट, पहूर पेठचे लोकनियुक्त सरपंचासह अनेक जण बाधित. पहूर येथील आईस फॅक्टरीत स्फोट झाल्याने अमोनिया वायूमुळे ख्वाजानगर भागातील असंख्य नागरिकांना डोळ्यात वायू गेल्यामुळे डोळ्यांना इजा होऊन श्वास घेण्यास त्रास होत असल्याने पहूर पेठचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच अफजल तडवी तसेच शकीनाबी सलीमखाँ पठाण यांच्यासह सात जणांना जळगाव येथे हलविण्यात आले असून अनेकांवर पहूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज रात्री दहा वाजेच्या सुमारास मुस्लिम समाजातील मयत झालेल्या महिलेला कब्रस्तानमध्ये ठेवण्यासाठी गेले असता त्यांना ठेवून परत येताना पहूर येथील आईस फॅक्टरीत स्फोट घडल्याने अनेक लोक वाकोद रस्त्याने आपला जीव मुठीत घेऊन पळाले व संपूर्ण ख्वाजानगर मधील लोक आपला जीव वाचवण्यासाठी पळाले.
येथील आईस फॅक्टरीत स्फोट झाल्याने अमोनिया वायूची गळती, सरपंचासह अनेक जण बाधित. त्यात अनेकांवर पहूर ग्रामीण रुग्णालयात तातडीने उपचार सुरू.
अवघ्या काही मिनिटात ख्वाजानगर पूर्णतः खाली झाले.
अमोनिया वायूच्या संसर्गामुळे ज्यांना त्रास होत आहे त्यांना तातडीने पहूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे.
पहूर येथील आईस फॅक्टरीत स्फोट झाल्याने अमोनिया वायूची गळती झाले असल्याने सरपंचासह अनेक जण बाधित.
रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
त्यात अनेक लोकांवर पहूर ग्रामीण रुग्णालयात तातडीने उपचार सुरू. अमोनिया वायूच्या संसर्गामुळे ज्यांना त्रास होत आहे त्यांना तातडीने पहूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.